हा. आज सानप महाराज ग्रुप नवीन वर्षाच्या 2 तारखेला या मृत्युंजय आश्रमामधून पुढे नर्मदा माईच्या परिक्रमेला सुरुवात करत आहे. आजचा परिक्रमेतला आमचा 61वा दिवस आणि 61वा दिवस आम्ही या असणाऱ्या मृत्युंजय आश्रमामधून पुढे नर्मदा माईच्या बगियामध्ये जात आहोत. आणि बगियामध्ये जात असताना आमचा हा सर्व सानप महाराज ग्रुप आणि माईचे भक्तगण सर्व अगदी स्नान संध्या करून आता माईच्या बगीच्यामध्ये पूजापाठ करून आज तट परिवर्तन करणार आहोत आणि आमचा राहिलेला दक्षिण तट हा पुन्हा आम्ही चालू करणार आहोत आणि ओंकारेश्वरकडे आमचं प्रस्थान चालू होणार आहे. नर्मदे हा, नर्मदे हा, नर्मदे हा, नर्मदे हा, नर्मदे हा. चला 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 चला. नर्मदे हा. आता चहा पाणी नाश्ता करून पुढे निघालेले आहेत. छानसा हा मृत्युंजय आश्रम. नर्मदे हा. अति उत्साह आणि आजचा हा सानप महाराज ग्रुप आणि माईचे भक्तगण सर्वांचे आजच्या परिक्रमेतला 61वा दिवस आणि आम्ही आता माईच्या बगीच्यामध्ये येऊन पोहोचलेलो आहोत. या ठिकाणी असणारे आपले आयर्लंडच्या जी काही महिला आहेत त्यांनी 3 वर्ष परिक्रमा पायी केलेली आहेत आणि त्या या ठिकाणी सेवा आपल्याला देत आहेत. आज सुंदर या ठिकाणी बालभोग त्यांनी आपल्याला दिलेला आहे, चहापाणी केलेला आहे. आणि बघा, ज्याला सेवा करायची आहे त्याच्यासाठी कुठल्याही गोष्टीची अडचण पडत नाही आणि त्याला ना जागा ना आश्रम, अगदी त्यांनी या झाडाखाली स्वतःचं या ठिकाणी ठिकाण चालू केलेलं आहे आणि इथं येणाऱ्या प्रत्येक परिक्रमावासियांसाठी ते सेवा देत आहेत. नर्मदे हा. अशा प्रकारचं आपणही थोडंसं सेवा देण्याचा प्रयत्न करूया. आपली परिक्रमा पूर्ण झाल्यानंतर या ठिकाणी संकल्प करूया आणि पुन्हा एकदा आपण पुन्हा या परिक्रमेमध्ये सेवा करण्यासाठी येऊया असं मनामध्ये भाव निर्माण करावा असं त्यांचं म्हणणं आलेलं आहे. नर्मदे हा, नर्मदे हा.
नर्मदे हा, नर्मदे हा. चला, आपण आता माईच्या बगीच्यामध्ये सर्व पोहोचलेलो आहोत आणि आता काही क्षणामध्ये आपला या ठिकाणी पूजापाठ करून आपण सर्वजण या दक्षिण तटाला सुरुवात करणार आहोत. अशा प्रकारचा हा छानसा प्रवास, हा माईची बगिया आणि खूप सुंदर या ठिकाणचं वातावरण, अतिशय रम्य, दिव्य आणि अतिशय भव्य असं. नर्मदे हा. नर्मदे हा. नर्मदे हा. जय हो. नर्मदे हा.
नर्मदे हा.
नर्मदे हा. नर्मदे.
नर्मदे हा.
नर्मदे हा. जय ओम. नर्मदे हा. माईची बगिया आणि इथं माईचं प्रकटस्थान आणि हा जाण्याचा मार्ग.
कृपा. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुर्देवो महेश्वरा, गुरुर्साक्षात् परं ब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. भूर्भुवस्वः श्री गौरी गणेशाम्बिका नमः. श्री भगवती राजराजेश्वरी पराम्बिका नर्मदा देव्यै नमः. सद्गुरु चरणकमलेभ्यो नमः. ध्यानान्ते अक्षत पुष्पाणि समर्पयामि. छोड़ के प्रणाम करिए, मैया के पास छोड़ दिया.
नर्मदे.
जल से स्नान कराइएगा, जल छोड़ के पानी छींट के स्नान कराइए. कमंडल में, जल की बाटली में, डंडा में और जो भी आप मूर्ति वगैरह रखें उसमें जल छोड़ के स्नान कराइए. ओम राम हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे. जल घुमा के मैया को आरती दिखा दीजिए.
नास्ति त्वमेव शरणं मम, तस्मात् कारुण्यभावेन रक्ष रक्ष परमेश्वरी। जलेन शीतलीकरणं पुष्पैरेवाभिवन्दनम् आरोग्यार्थे आत्माभिवन्दनं परमनम्। चलिए मैया को आरती दिखा दीजिए, आरती ले लीजिए।
अमरकंटकवासी।
जिसका गंतव्य हो गया है, कोने में जाइए, कोने के कन्या भोजन में नाम गोत्र लिखाइए, चलते जाइए, खड़े मत रहिए।
नर्मदे हर, नर्मदे हर. आज आपण सानप महाराज ग्रुप, माईचे भक्तगण आणि 10 वाजता पूजापाठ करून या अमरकंटक या ठिकाणी माईच्या उगमस्थानी पूजापाठ करून ब्रह्मवृंदाच्या साक्षीने या तटपरिवर्तन केलेलं आहे. आणि आम्ही सर्व आता दक्षिण तटाला सुरुवात झालेली आहे 10 वाजल्यानंतर. आज आमच्या परिक्रमेतला 61वा दिवस आहे आणि रात्री आम्ही अमरकंटक या ठिकाणी मृत्युंजय आश्रमामध्ये छानसा विश्रांती घेतली आणि सकाळी 9-9:30 वाजता आम्ही सर्वजण माईच्या बगियामध्ये येऊन पूजापाठ करून सर्वजण आज दक्षिण तटाला चालू झालेलो आहोत. आणि आता थोड्याच वेळात आम्ही रेवाकुंड या ठिकाणी दर्शनाला जाणार आहोत. आपणा सर्वांना ते दर्शन होणार आहे. ओढा मुक्तीचा या चॅनलमार्फत सर्व ही परिक्रमा आपला लाईव्ह दाखवल्या जात आहे. सर्वांनी आनंद घ्यावा. नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. अशी छानशी परिक्रमा अतिशय आनंदामध्ये खूप छानमध्ये चाललेली आहे आणि हाच आनंद प्रत्येकाच्या जीवनामध्ये एकदा यावा असं सानप महाराज माईला प्रार्थना करत आहेत. नर्मदे हर. जय ओम माई की तो चिंता काय की. नर्मदे हर. आपण आता आलो आहोत रेवाकुंडाच्या जवळ आणि इथं सूर्यकुंड म्हणून आहे एक छानसं ठिकाण.
खूप छानसं बांधकाम, अतिशय सुंदर. आणि या साईडला रेवाकुंड. नर्मदा, मा नर्मदा उगमस्थान मंदिर. आता त्या दिशेने आपण चाललेलो आहोत. आणि आता हे नवीन छानसं बांधकाम चालू झालेलं आहे आणि अशा प्रकारच्या सुंदर मूर्त या ठिकाणी ठरवत आहेत. आणि हा आमचा ग्रुप. नर्मदे हर राजू, नर्मदे नर्मदे हा. सर्वजण रेवा कुंड, फक्त इकडल्या साईडला जाऊ नका कोणी, कारण परिक्रमा खंडित होत असते. नर्मदे हर. हा पलीकडला आहे उत्तर तट आणि हा आहे दक्षिण तट. अशा प्रकारचे जे समोर आपल्याला मंदिरं दिसत असतील ते मा नर्मदा उत्तर तट आहे आणि हा इकडला सर्व दक्षिण तट आहे. म्हणून याच्या पलीकडे आम्ही जायचं नाही, कारण आता आम्ही दक्षिण तटला आलेलो आहोत परिवर्तन करून. नर्मदे हर. आपण सर्व आता दक्षिण तटावर आहोत. नर्मदे हर. आणि हा पलीकडला जो आहे तो उत्तर तट. इथून पलीकडे गेलो की आपली मैया खंडित होणार परिक्रमा आपली. म्हणून आपण सगळ्यांनी काळजी घ्या, पलीकडे कोणी जाऊ नका. नर्मदे हर. आणि या ठिकाणी माई प्रगट झालेली आहे, म्हणजेच जन्म अमरकंटकला झाला आणि प्रगटस्थान रेवाकुंड आहे, म्हणून उगमस्थान या ठिकाणी दाखवलेलं आहे. नर्मदे हर.
समोरच्या मंदिरात जायचं ना?
हा, जाऊ शकतो, तिकडे जाऊ शकतो. नर्मदे हर. जय हो माई की तो चिंता काय की. नर्मदे हर. ओम नर्मदे हर, नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. रेवा कुंडावरती बाबाजी आपल्याला बालभोग देत आहेत सर्वांना. नर्मदे हर.
नाही, आता सर्व जवळजवळ आटपले. आणि आश्रम बी आहे बाबांचा. बाबाजी, आपका आश्रम का हो?
जंगलवाली माता, झांसी घाट, कपिला संगम.
अरे वा.
कंटक.
आणि हा बाबाजी आपल्या महाराष्ट्रामध्ये आळंदी या ठिकाणी राहिलेले आहेत आणि पंढरपूरचंही माहिती आहे.
माझ्या पांडुरंगा.
माझ्या पांडुरंगा.
पांडुरंगा माई बापा.
हा, छानसा आनंद घेतलेला आहे. आणि बाबांची मिलिटरी ट्रेनिंग नाशिकला देवळा या ठिकाणी झालेली आहे, परंतु त्यांच्या गुरुसंगती परदेशामध्ये गेले, त्याच्यामुळे मग मिलिटरी सुटली बाबांची आणि आता बाबाच झालेत. <laughs> आणि छानशी परिक्रमा केली त्यांनी आणि आता सेवा देत आहेत. नर्मदे हर, नर्मदे.
पांडुरंगा.
सब पांडुरंगा आहे. नर्मदे हर.
रामकृष्ण, रामकृष्ण.
आपण या ठिकाणी किती वर्षापासून सेवा देत आहे? या ठिकाणचं नाव काय येतं?
पुष्कर डॅम सेवा.
दक्षिण तट. अच्छा, आणि आपलं नाव काय म्हटले?
शंकर शंभर देवकर.
ताई, आपलं?
बेबी नंदा शंकर देवकर.
ओ वा, छान. आणि मी माझी पाचवी परिक्रमा सानप महाराज, तर मी अनुभव घेतोय तुमचा खूप छान. दरवर्षी तुमची सेवा असते. आम्हाला जरी जेवायला नाही म्हणजे वेळ भेटला तर आम्ही बालभोग घेऊन का होईना छानसा महाराष्ट्रीयन पोहे आम्ही या ठिकाणाहून खाऊन जातो आणि तुम्ही सर्वांना समाधान करून पुढे पाठवताय, हे खूप महत्त्वाचं आहे. त्याबद्दल नर्मदामाई आपल्याला खूप खूप सुख, समाधान आणि शारीरिक स्वास्थ्य लाभो अशी एक प्रार्थना करतो. बाबा, आप बी काहीतरी.
आमची पण इच्छा आहे की तुमची पण परिक्रमा चांगली सफल
वा, वा. आणि आज सानप महाराज ग्रुपमध्ये आपले असणारे भागवताचार्य हरिभक्तपरायण पोपट महाराज चकवे हेही 2 मिनटं बोलतायत त्यांच्याबद्दल.
वास्तविक पाहता नर्मदा परिक्रमेमध्ये असे विश्वंभर आपलं शंकर महाराजांसारखे अनेक सेवाधारी मंडळी असल्यामुळं आम्ही एवढ्या दूरवरून महाराष्ट्रातून येऊन ही परिक्रमा करू शकतो, त्याबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आज आम्ही 2 महिनेपासून परिक्रमा करत असताना ओंकारेश्वरपासून आम्हाला महाराष्ट्राची आठवण होईल असं जेवण त्यांनी आज खाऊ घातलं. झुणका भाकर आणि चपाती गवल्यासारखा आम्हाला आनंद वाटला. आणि आपल्या ओढा मुक्तीच्या या आमच्या सानप महाराजांच्या चॅनलतर्फे आणि सर्व परिक्रमावासियांच्या तर्फे आम्ही त्यांना धन्यवाद देतो.
नर्मदे.
नर्मदे.
आणि मैया पुढे आम्ही बी प्रार्थना करतो की सगळं तुमचं सगळं निवारण चांगलं होऊ दे.
वा नर्मदे.
तुमची जी इच्छा असेल ती पूर्ण करू.
वा, नर्मदे हर, नर्मदे हर.
नाही नाही.
आता आपण आलेलो आहोत कबीर चबुतरा या ठिकाणी. माईच्या परिक्रमेत चालत असताना या साईडला कबीर चबुतरा आहे. आपण खाली गेल्यानंतर आम्ही एकदा गेलो होतो. नर्मदे हर. आणि अशा प्रकारचा हा परिक्रमेतला दक्षिण तट चालू आहे. आज करंजा या ठिकाणी जाण्याचा मानस आहे, परंतु पाहूया आता माईची काय इच्छा आहे ती, कारण भोजन प्रसादीलाच 2 वाजले होते अमरकंटकमध्ये, महाराष्ट्र आसाममध्ये. आणि आज वातावरण ढगाळ आहे. नर्मदे हर. जय ओम, जय ओम, जय नर्मदे हर, नर्मदे हर. नर्मदे हर. माकडंच माकडे, ज्या त्या भागामध्ये ज्या त्या गोष्टी असतात बघा. नर्मदे हर. नर्मदे हर. अमरकंटक या ठिकाणाहून साधारणतः एक 9 ते 10 किलोमीटर एकदा जेवण करून निघाल्यानंतर आमचे सर्व परिक्रमावासी 10 किलोमीटर सारखे चालले, कुठेही न बसता. नर्मदे हर. आणि सर्व आमचे असणारे यांना ऊर्जा देणारी नर्मदा माई आणि या असणारे हो, नर्मदे हर प्रभू, नर्मदे हर, नर्मदे हर. आणि आमचे असणारे चकवे महाराज यांचंही या ठिकाणी मार्गदर्शन छानसं. नर्मदे हर. आणि नवीन अगदी योग्य स्थानी हा आश्रम आपल्याला दिसत आहे. नर्मदे हर.
मी जबलपूरचा राहणार.
नर्मदे हर.
राज्य होतो इथे.
वा, नर्मदे हर.
आणि पेशव्यांनी इथे म्हणजे मराठी समाजाचं म्हणजे तलवारवाले, दीक्षित म्हणजे दीक्षितपुरा, तलवार की खाई म्हणजे तलवारबाजी, भालेराव भालो चालवणारे, असे पूर्ण मोहल्ले बनवले. आणि पूर्ण मध्य प्रदेशमध्ये जवळजवळ 1.5 ते 2 करोड मराठी लोक आहेत. आणि महाराष्ट्रात जितके चांगली तुम्ही लोक सण करत नाही, त्याच्यापेक्षा चांगले सण मध्य प्रदेशमध्ये करतात.
वा, नर्मदे हर.
ही एक तुमचा नाही, महाराष्ट्र ही सीमा नाही आहे. महाराष्ट्र ही एक संस्कृती आहे, म्हणून त्याला महाराष्ट्रात महाराष्ट्र म्हणतात.
वा प्रभू, काय वाक्य रचना आहे, जबरदस्त.
का? आपल्याला एकनाथ, नामदेव, तुकाराम, सोपान, मुक्ताबाई, ज्ञानेश्वर माऊली, गजानन महाराज, हे या सगळ्यांचा आपल्या संतांना, गोंदवलेकर महाराज है ना, समर्थ रामदास स्वामी यांचा सगळ्यांचा वारसा मिळालेला आहे. आणि ती आपल्याला एक संस्कृतीची जोपासना आहे. म्हणून जितका मराठा तितकाच मिळवा महाराष्ट्र.
मराठा तितका
महाराष्ट्र धर्म वाढवा म्हणजे काय? आपली सभ्यता, आपली संस्कृती, आपली राहण्याची.
दुसऱ्याला द्यायची.
हो.
प्रभू, नर्मदे हर.
लोकांना पोटभर ते द्यावं, पण वेळ प्रसंगी मात्र तलवारी सुद्धा हातात ठेवावी.
वा.
लेंबडण्याकडनं काही होत नाही.
छत्रपती शिवाजी
महाराज की,
धर्मवीर संभाजी महाराज
महाराज की जय.
आपला कुठलाही देवता जो आहे तो शस्त्रविहीन नाही.
नाही, वा. बरोबर. मऊ मेना होणी, मऊ मेना होणी आम्ही विष्णुदास.
हो.
वेळ पडली तर कठीण वज्रास.
हो, मग वज्रा.
वा वा महाराज, जबरदस्त. नर्मदे हर, नर्मदे हर. आज सानप महाराज ग्रुप आणि माईचे भक्तगण या बाबा नीलदास सेवा आश्रम अपना करंजा के पीछे, करंजा में पड़ता है. करंजा यहाँ से कितना, 3 किलोमीटर?
4 किलोमीटर आगे है और हम पहले ही एक बार यहाँ रुक गए थे इस आश्रम में. अभी भी फिर इस बार भी रुकने का मौका मिला है और बाबा अच्छी सेवा करते हैं कि सबको कंबल दे दिया, सोने के लिए जगह अच्छी है और सब अभी भोजन प्रसादी भी बनवा रहे. ऐसी बहुत अच्छी सेवा मिलती है यहाँ, तो परिक्रमावासियों को. वा वा वा, सर्वांना कंबल दिलेले आहेत आणि बाबांनी सर्वांची व्यवस्था छान केली. वा.
बाबाचं नाव सांगा.
नर्मदे हर, नर्मदे हर. जय हो माई की, तो चिंता काहे की.